सोसाट्याच्या वादळी वाऱ्याने छतावरील पत्रे उडाले, आजरा येथील थरार. सध्या मुसळधार पावसाबरोबर सोसाट्याचा वादळी वाऱ्याने थरार उडवून दिला आहे. आजरा शहरातील एका दुकानाच्या छतावरील पत्रे सोसाट्याच्या वादळी वाऱ्याने उडाल्याने लोक हैराण झालेत. केवळ दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी नाही. आजरा येथील सुभाष चौकात असलेल्या एका किराणा दुकानाच्या तिसऱ्या मजल्यावरील छताचे पत्रे वाऱ्याने उडाले. हे पत्रे सुभाष गल्लीत पडले. टोलेजंग इमारतीवरील छपरांच्या मजबूतीचा व लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला. वजनदार अशा या पत्र्याच्या छताने खाली पडताना तर विजेच्या तारा तोडल्या. वीज तार तुटून जमिनीवर पडल्यामुळे मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. मात्र सुदैवाने जीवितास धोका झाला नाही. मुंबईतील होर्डिंग बोर्डची दुर्घटना ताजी असतानाच अशा प्रकारे छप्पर उडून गेल्याची घटना आजरा येथे घडली. नगरपंचायतीने अशा इमारतींची पाहणी करून यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबाबतच्या सूचना देणे गरजेचे आहे. वीज खांबावरील तुटलेल्या तारा एवढ्या वाऱ्यात आणि पावसात जोडण्याचे काम तत्परतेने वीज कर्मचारी करीत होते. जवळजवळ पाच तास विद्युत पुरवठा खंडित होता. विद्युत तारा जोडून वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी महावितरण कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले. या घटनेमुळे मुंबईतील होर्डिंग बोर्डाची दुर्घटनेचे स्मरण झाल्याची चर्चा सुरू होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.